नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीची माहिती सांगणार आहे. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान 2 एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढी वद्य एकादशी अशा 2 एकादशी या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. pandharpur वारी. pandharpur चा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी pandharpur आत शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची आणि देहूहून तुकारामांची, तसेच त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन pandharpur आत येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. pandharpur ला अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठभूमीच्या आधीपासूनच pandharpur अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा pandharpur हा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीचे व्रत. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळी तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा दिवस संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा.
आषाढी एकादशी महात्म्य कथा. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. त्यामुळे अनेक देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा गेला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काही करता येत नव्हते. पण त्याचवेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असाही समज आहे. आषाढी एकादशीच्या उपवासात काय खावे? आषाढी एकादशीच्या दिवशी भाविक मनोभावे व्रत ठेवतात. या दिवशी व्रत आहारात सुकामेवा, फळे आणि दुग्धजन्य पदार्थांना परवानगी आहे. तसेच सोयाबीन, वाटाणे, कडधान्ये आणि धान्य खाण्यास मनाई आहे. या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत किंवा खाऊ नयेत असे सांगितले जाते. दुसऱ्या दिवशी गरजूंना अन्नदान करून उपवास संपवावा. देवशयनी एकादशीच्या दिवशी या गोष्टींचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी अन्न आणि पाणी दान केल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात सुखद परिणाम मिळवू शकता. या दानातून भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी गरजू लोकांना वस्तू आणि पैसे दान केल्याने तुमच्या जीवनात आनंददायी बदल घडू शकतात. या दिवशी आंबा, खरबूज, टरबूज इत्यादींचे दान केल्याने खूप शुभ फळ मिळते. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप आवडतो, म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे, केळी इत्यादी दान करून त्यांचा आशीर्वाद मिळवू शकता. एकादशीचे व्रत सोडल्यानंतर अन्न, मिठाई, फळे, वस्त्रे दान करावीत. असे केल्याने साधकाला जीवनात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही अशी धार्मिक धारणा आहे. जर तुम्ही जीवनातील दुःखांनी हैराण असाल तर आषाढी एकादशीला दूध आणि दही दान करून या त्रासांपासून मुक्ती मिळवता येते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.